उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रात शालेय विद्यार्थ्यांसाठी सहज शिक्षा ॲपचं लोकार्पण करण्यात आलं. या ॲपमुळे गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण घेता येईल. उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांना उपयोगी पडणारं सहज शिक्षा लर्निंग ॲप आमदार नामदेव ससाणे यांनी विनामूल्य उपलब्ध करून देत त्याचं लोकार्पण केलं. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना मोबाईलवर शिक्षण विनामूल्य उपलब्ध करून सहज शिक्षा ॲपवर सहज उपलब्ध करून देण्यात आलंय. या ॲप संदर्भात प्रशिक्षण साखळे विद्यालय, गुरुदेव गोरोबा विद्यालय इथं देण्यात आलं. तर या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
साधनांचा आपण वापर करतो आणि त्यासोबतच या साधनांचा वापर करत असतानाच आपलं बोट नकळत ज्या काही गोष्टी आपल्याला बघायच्या नाही त्या न बघण्यासारख्या गोष्टीकडे त्या ठिकाणी जाते. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना आता मोबाईलच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं सवय लागली पाहिजे. विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांना वर्गात शिक्षक जे काही शिकवतात त्याचं रिव्हिजन घरी गेल्याच्या नंतर सुद्धा आपण मोबाईलमध्ये मग आपल्या आवडीच्या ज्या आपण सिरियल पाहतो, आवडीचे आपण कार्यक्रम पाहतो, तर ते कार्यक्रम पाहत पाहत सुद्धा आपण आपला जो विषय, जो शैक्षणिक ॲप आहे, या शैक्षणिक ॲपचा आपण त्या ठिकाणी वापर करणे आणि या शैक्षणिक ॲपच्या माध्यमातून आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे हा या मागचा दृष्टिकोन आहे.